शाळातून मराठी हरवली होती, दुकानातून मराठी हरवली होती, हॉटेल, रिक्षा, टॅक्सीतून मराठी हरवली होती, मराठी हरवली होती.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तो सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल, तितक्याच धाडसाने ती होईल अशी मला खात्री आहे.
साहेबांनी प्रयत्नांची शिकस्त केली आणि मराठी भाषा अभिजात झाली.
साहेबांनी प्रयत्नांची शिकस्त केली आणि मराठी भाषा अभिजात झाली. शाळा शाळांमधून मुलांना मराठी भाषा सक्तीची झाली. शासन प्रशासन सगळीकडे मराठी भाषा रुजू लागली. आता दुकानावर पाट्या मराठीत पहा आणि मोबाईलवर सुद्धा मराठीत ऐका. प्राईम टाइम थिएटरमध्ये बिनधास्त मराठी चित्रपट पहा.
सत्तेच्या सारेपाटात सगळे राजकारणी गुंतलेले असताना कोण उभं राहतं मराठीसाठी?
आता एकच माणूस उभा तो हाय, सांगतोय खरं नि खोटं काय. तो बोलतो पलीकडे जातीच्या, तो बोलतो भाषा मातीच्या, तो नोकरी बोलतो नि रोजगार बोलतो. तो बोलतो आपल्या मनातलं, काढतो खोटं आपल्या कानातलं. त्याला पडलं नाही काय खोक्याचं, नाही पडलं मतांच्या मोक्याचं. जो बोलतोय खरं न मांडतोय खरं न वागतोय खरं, तो सगळ्यांच्या वर. सगळे कातावले, सगळे आजमावले, आता खऱ्याच्या पाठी राहायचं हाय, स्वतःचं आयुष्य घडवायचं हाय. आता तंगडी तंगडी नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे. राज ठाकरे पाहिजे, आता राज ठाकरे पाहिजे, आता राज ठाकरे पाहिजे, आता राज ठाकरे पाहिजे, आता राज ठाकरे पाहिजे. सत्ता हातात देऊन पाहू, साहेबांच्या पाठी उभं राहून पाहू, प्रचाराला गावागावात जाऊ. राज ठाकरे पाहिजे, आता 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 राज ठाकरे पाहिजे.